नमस्कार, आपण उद्या मार्केट 29 ऑगस्टसाठी कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये आपण काल सांगितलं होतं की 24,500चा सपोर्ट आहे आणि मार्केट 24,500पर्यंत येऊ शकतं. आणि मार्केट बघताय तुम्ही, आज 24,500च्या खाली आलं आहे, 24,483पर्यंत आलेलं आहे. आणि आपण ही काल लेवल दिली होती, त्याप्रमाणेच मार्केट रिॲक्ट केलेलं आहे. तर उद्यासाठी लेवल आहे 24,570चा एक रेजिस्टन्स आहे निफ्टीमध्ये 29 ऑगस्टसाठी. आणि जर मार्केट उद्या 24,570च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचे, 24,570च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. ऑप्शन चेन प्रमाणे निफ्टीमध्ये 24,450चा, इथं बघू शकता तुम्ही, 24,450ला एक सपोर्ट आहे. त्यामुळे मार्केट 24,450पर्यंत खाली येऊ शकतं जर डाऊन ट्रेंड असेल तर. आणि रेजिस्टन्स जो आहे तो 24,600, सॉरी, रेजिस्टन्स जो आहे तो 24,600ला रेजिस्टन्स आहे. त्यामुळं मार्केट अजून डाऊन होण्याची शक्यता दिसते. पण ही लेवल महत्त्वाची आहे. ह्या लेवलपासूनच मार्केट चा ट्रेंड समजू शकतो. त्यामुळे ही लेवल मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. 24,570 हा एक रेजिस्टन्स आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 54,000. 54,000चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 54,000च्या वरती असल्यास कॉल बाय करायचा आहे, 54,000च्या खाली असल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 80,300चा एक रेजिस्टन्स आहे आणि 80,300च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,300च्या खाली असल्यास पुट बाय करायचा आहे. या लेवल कशा पद्धतीने काढल्या जातात हे आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकवलं जातं. आणि येणारी आपली बॅच 11 सप्टेंबरपासून चालू होते. यासाठी सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असं टायमिंग आहे. दोन बॅच असतात. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असलं, बाजूला नंबर आहे. चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.